Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. गोंदीजवळील कौठाळा खुर्द गावात गुरुवारी रात्री सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एका वयोवृद्ध दाम्पत्याच्या घरात जबरी चोरीचा प्रकार घडलाय. श्रीरंग शहादेव गुळवडे वय बासष्ट आणि त्यांच्या पत्नी झोपेत असताना रात्री सुमारे दीड वाजता अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. चोरटा घरातील कपाटातील दागिने आणि रोख रक्कम चोरत असताना श्रीरंग गुळवडे यांनी त्याला पाहिले. त्यांनी चोरट्याला थांबविण्याचा प्रयत्न केला असता चोरट्याने त्यांच्या डोक्यावर हातोडीने आणि छातीत चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात गुळवणे गंभीर जखमी झाले. तसेच चोरट्याने त्यांच्या डाव्या हातालाही हातोडीने मारून जबर दुखापत केली. चोरट्याने कपाटातील बारा हजार रुपयांची नगदी रक्कम, साठ हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम सोन्याचे कानातील झुंबर, पाच ग्रॅमची अंगठी आणि सोळा हजार रुपये किमतीच्या वीस ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पायातील चेन असे एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.